पाऊल घे जिंकायचे रण सारे, काळ्या नभाचा तू ध्रुव तारा, पिऊन घेणे अंधार सारा. उठ रे चल रे उड रे झेप घे वटूनी बळ सारे.
विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा, विजयी करा. प्रिय मतदार बंधू भगिनींनो, सप्रेम नमस्कार. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025.
वाट वाहू दे दाही दिशा थांबायचं नाही.
आपल्या प्रभाग क्रमांक 9 मधील अ गटातून नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार, माजी नगरसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा पाठिंबा असणारे सुरेश तुळशीराम झरकर यांची निवडणूक निशाणी आहे छत्री, छत्री, छत्री. तरी छत्री ह्या निवडणूक निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा. प्रगतीच्या वाटेने जाऊ या साथीने, एका मुखाने हो बोला राष्ट्रवादी पुन्हा.
छत्रीला मत म्हणजे विकासाला मत, छत्रीला मत म्हणजे उज्ज्वल भविष्याला मत. लक्षात ठेवा, छत्री, छत्री, छत्री. ध्यानात ठेवा, छत्री, छत्री, छत्री आणि विजयी करा छत्री, छत्री, छत्री. पुन्हा एकदा लक्षात ठेवा, आपल्या प्रभाग क्रमांक 9 मधील अ गटातून नगरसेवक पदाचे अपक्ष उमेदवार, माजी नगरसेवक तसेच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी यांचा पाठिंबा असणारे सुरेश तुळशीराम झरकर यांची निवडणूक निशाणी आहे छत्री, छत्री, छत्री. तरी छत्री ह्या निवडणूक निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
आवाज कोणाचा, आवाज जनतेचा, दाही दिशातून घुमला राष्ट्रवादी पुन्हा.
प्रगतीच्या वाटेने जाऊया साथीने, एका मुखाने हो बोला, राष्ट्रवादी पुन्हा.
तरी छत्री ह्या निवडणूक निशाणी समोरील बटन दाबून प्रचंड अशा बहुमताने विजयी करा, विजयी करा.
ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.